नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत आणि आजच्या एका नवीन सुंदर विषयाला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे देवदिवाळी. जेवढं अमावास्येला महत्त्व असतं, कार्तिक अमावास्येला जेवढं महत्त्व असतं, म्हणजे कार्तिक अमावास्या ही सर्वश्रेष्ठ अमावास्या मानली जाते, कारण वेद पुराणानुसार कार्तिक अमावास्येच्या दिवसापासूनच या सृष्टीची रचना केलेली होती आणि त्यामुळेच नवीन सुरुवात करण्याला हा एक दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर आजच्या दिवशी म्हणजे आज आहे अमावास्या, कार्तिक अमावास्या आहे आज, आणि आजच्या दिवशी दान पुण्य धर्म केल्याला अतिशय जास्त महत्त्व आहे. पण जेवढी अमावास्या आजची महत्त्वाची आहे तेवढाच उद्याचा दिवस देखील खूप महत्त्वाचा आहे. उद्या आहे देवदिवाळी आणि न चुकता आपल्या घरामध्ये कसं होतं, बऱ्याचदा खूप सारा पैसा येतो, मात्र काही केल्या तो पैसा टिकून राहत नाही. सतत घरामध्ये वाद असतात, सतत काही ना काहीतरी टेन्शन चालू असतं की ज्यामुळे आयुष्याचा जो खरा आनंद असतो किंवा सुख असतं ते वैभवायला भेटत नाही, ते सुख भोगण्यासाठी आपल्याला भेटत नाही. हे का होतं? ज्यावेळी आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास असतो त्यावेळी या घटना घडायला सुरुवात होतात की पैसा येऊन देखील तुम्हाला त्याचं सुख व्यवस्थित भेटत नाही. तर आलेला पैसा टिकून राहणं किंवा जो काही पैसा आहे त्याचा व्यवस्थित उपयोग होणं म्हणजेच स्थिर लक्ष्मी. आणि ही लक्ष्मी स्थिर होण्यासाठी उद्याच्या दिवशी न चुकता प्रत्येक महिलेने आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे त्याच्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे घरातील जे काही दोष असतील ते पूर्णपणे नाहीसे होतील आणि लक्ष्मी स्थिर होण्यासाठी मदत होईल. बऱ्याचदा काय होतं की खूप सारं कष्ट करतो, खूप सारं कष्ट करत असतो, काही ना काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो, मात्र चांगलं होण्याच्या ऐवजी वाईटच होत असतं. तर हे सगळं का होतं? हे सगळं लक्ष्मीच्या अवकृपेमुळे होतं. तर लक्ष्मीची पुरेपूर कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे की ज्यामुळे मुलांची प्रगती होते, घराची प्रगती होते, आपल्या आयुष्यामध्ये चांगलं सगळं व्हायला सुरुवात ही होत असते. तर याच्यासाठी काय करायचं आहे, आज संध्याकाळीच एक तांबडा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पाणी हे भरायचं आहे. पाणी भरल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहे. संध्याकाळी झोपताना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि हा जो तांब्या आहे तो तुमच्या हॉलमध्ये ठेवायचा आहे. जिथं हॉल असेल तिथे, एकच रूम असेल घराची काही हरकत नाही. तुम्ही दरवाजा ज्यावेळेस लावाल संध्याकाळी झोपताना दरवाजाच्या आतल्या बाजूला तुम्ही कुठेही हा तांब्या ठेवू शकता आणि जर भरपूर रूम असतील तर हॉलमध्ये हा तांब्या ठेवायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आंघोळ करायच्या पण अगोदर ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा दरवाजा उघडाल, कुणीही उघडो तुमच्या घरातल्या, जी कोण व्यक्ती पहिल्यांदा दरवाजा उघडणार असेल मुख्य दरवाजा, त्याला म्हणायचं आहे की दरवाजा बंद असतानाच पहिल्यांदा उंबरठ्याच्या पाया पडायचा आहे, नमस्कार करायचा आहे की हे आई कुलस्वामिनी, माझ्या घरावरती, माझ्या मुलांच्यावरती आणि माझ्या संसारावरती तुझी कृपादृष्टी सदैव राहू दे असं म्हणून त्या उंबरठ्याला नमस्कार करायचा आहे आणि नंतरच दरवाजा उघडायचा आहे. दरवाजा उघडत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो 3 वेळेस म्हणायचा आहे आणि नंतर आपल्या कुलदेवाचं स्मरण करून पुन्हा एकदा नमस्कार करायचा आहे. हे करून झाल्यानंतर जो तांब्या तुम्ही रात्री भरून ठेवलेला होता तो उचलायचा आणि आपल्या मुख्य उंबरठ्यावरती हे पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. मुख्य उंबरठ्याच्या बाहेर देखील शिंपडायचं आहे, आतल्या बाजूला देखील थोडंसं शिंपडायचं आहे. ते तसंच 5 मिनिट राहून द्यायचं आहे. मग अगदी तुम्ही पाणी शिंपडल्यानंतर पुन्हा आंघोळीला गेलात तरी देखील चालेल. आंघोळ करून आलात की पहिल्यांदा ते पाणी स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. फरशी पुसण्याचं कापड या ठिकाणी वापरायचं नाही, अगदी स्वच्छ आणि चांगलं कपडा असावा. वाटलं तर खास उंबरठा पुसण्यासाठी तुम्ही एखादा छोटासा टॉवेल जो 10 ते 15 रुपयेपर्यंत भेटून जातो असा तुम्ही टॉवेल किंवा नॅपकिनसुद्धा घेऊ शकता. तर याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतर आता साहजिकच तुमची आंघोळ झालेली आहे. नंतर कुंकवाचा करंडा घ्यायचा आहे आणि त्या कुंकवाच्या करंड्यामधलं थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्या अनामिका, उजव्या हाताच्या अनामिका बोटाने स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. 4 बिंदू द्यायला स्वस्तिकाला विसरायचं नाही, उभ्या रेषा देखील मारायला विसरायचं नाही. हे झाल्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावायची, नंतर तुळशीचं पूजन करायचं, पुन्हा देवघरामध्ये यायचं, देवांचं पूजन वगैरे करून घ्यायचं. हे झाल्यानंतर अखंड लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास व्हावा याच्यासाठी काय करायचं आहे, एका मुठीमध्ये जेवढं तांदूळ बसतील या अक्षदाच असाव्या, तुटके फुटके तांदूळ नसावे याची देखील काळजी घ्यायची आहे. अखंड अक्षदा एक मूठभर आपल्याला उजव्या हाताची मूठ ही व्यवस्थित घट्ट बसेल अशी एवढ्या अक्षदा घ्यायच्या आहेत. मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याच्या कोणत्याही बाजूला, डाव्या किंवा उजव्या बाजूला, जसं तुम्हाला सोयीस्कर पडेल. आता एखाद्याची तुळस असते डाव्या बाजूला, एखाद्याची उजव्या बाजूला असते, म्हणून तुम्हाला सांगते कोणत्याही बाजूला तुम्ही ही तांदळाची रास घालायची आहे आणि त्याच्यावरती एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो कणकेचा बनवायचा आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, मीठ अजिबात घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून दिवा असा घट्ट बनवायचा आहे की जेणेकरून दिवसभर हा दिवा व्यवस्थित राहिला पाहिजे. मग असा दिवा तयार करून घ्यायचा आणि त्या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे. प्रयत्न करा शुद्ध गाईचंच तूप असावं. काही कारणास्तव हे जर तुम्हाला मिळणार नसेल तर तिळाचं तेल तुम्ही वापरू शकता, अन्यथा कोणतंही तेल दुसरं चालणार नाही. आणि या दिव्यामध्ये जी वात आहे ती कापसाची वात चालेल किंवा अन्यथा रुईचा जो कापूस असतो, रुईच्या फुलामधून जो कापूस भेटतो तर त्या फुलाची सुद्धा, त्या कापसापासून सुद्धा तुम्ही ही वात बनवू शकता. 2 वाती एकत्र बनवायच्या आणि नंतर या दिव्यामध्ये घालायच्या. त्या वातीची जी टोक आहे, पहिलं टोक, ते थोडंसं कुंकवाने लाल करायचं आहे. बघा, थोडंसं कुंकवाने लाल करायचं. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची. साजूक तुमचं जे तूप असेल ते तुम्ही घालू शकता गाईचं शुद्ध, अन्यथा तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. हे घालायचं, दिवा प्रज्वलित करायचा. प्रज्वलित करत असताना ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच ठिकाणी बसून 11 वेळेस दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आता हा दिवा जसं की मी तुम्हाला म्हटले डाव्या साईडला लावू शकता किंवा उजव्या साईडला लावू शकता. मात्र एक मूठ अशी तांदळाची रास घालायची आहे आणि नंतर त्या उंबरठ्याच्या जवळ आपल्याला हा दिवा लावायचा आहे, लक्षात ठेवा. पुन्हा काय करायचं आहे, एक गुलाबाचं फूल जर तुम्हाला भेटलं तर अतिशय उत्तम. गुलाब हा लालच असावा किंवा मग साधा गुलाबी गुलाब असतो, मात्र त्याचा खूप सारा वास येतो, म्हणजे देशी गुलाब जे आपण म्हणतो तो गुलाब चालू शकतो. तो नसेल तर तुम्ही मोगऱ्याचा वापर करू शकता, मोगऱ्याच्या फुलांचा किंवा मग प्राजक्ताच्या फुलांचा, तिन्हीपैकी कोणत्याही एका फुलाचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. तर हे फूल घ्यायचं आहे आणि मुख्य उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला हे फूल ठेवायचं आहे. ते फूल ठेवलं की त्याच्यावरती हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे. असा हात पसरून नमस्कार करायचा आहे की हे माता लक्ष्मी, आजपासून तू माझ्या घरामध्ये निरंतर वास्तव्य कर, जशी तुझी इच्छा आहे तसा मी राहण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे कसं की जे काही धन तू आम्हाला देणार आहेस, जे काही पैसा तू आम्हाला देणार आहेस, त्या पैशाचा, त्या धनाचा योग्य वापर आम्ही करणार आहोत. कधीही उतणार नाही, मातणार नाही. कधीही वैभव आलं, लक्ष्मी आली म्हणून तुला कधीही विसरणार नाही. तुझ्या सेवेमध्ये कोणतीही कसर बाकी मी ठेवणार नाही, असं म्हणायचं आहे. आणि नंतर त्या उंबरठ्याला अशाच पद्धतीने हात लावायचा आणि नमस्कार करायचा. हे झाल्यानंतर त्या फुलाला देखील धूप दीप ओवाळायचा आहे. आता ते फूल दिवसभर त्याच ठिकाणी राहून द्यायचं, तो दिवासुद्धा दिवसभर त्याच ठिकाणी राहून द्यायचा आहे. सकाळी लावला तुम्ही, हा उपाय सकाळचा करायचा आहे. सकाळी लावला दिवा की नंतर एखाद्या वेळेस 2-3 तासाने शांत होऊ शकतो. तर संध्याकाळी सुद्धा अशाच पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. मग दिवा नवीन बनवू का, तर हो बनवला तरी चालेल, नाही बनवला तुम्ही त्याच दिव्यामध्ये पुन्हा तूप किंवा तेल जे तुम्ही घातलेलं असेल ते तुम्ही पुन्हा आणि एकदा घातलं तरी देखील चालेल. मात्र संध्याकाळी जो दिवा तुम्ही प्रज्वलित करणार आहात त्या दिव्यामध्ये एक चिमूटभर पिवळी जी मोहरी असते, जी आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामध्ये भेटते, ती मोहरी थोडीशी त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि एक चिमूटभर हळद टाकायची आहे. हे टाकत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे 11 वेळेस आणि नंतर हे त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. लक्षात ठेवा, दिवा तोच असला तर चालेल, मात्र जी वात आहे ती वात तुम्हाला बदलणं गरजेचं आहे. दिवा कोणताही घ्या, कणकेचा घेतला अति बेस्ट, नाही तुम्हाला वेळ कणकेचा घेऊ शकत नसला मातीची पंती घेतली तरी देखील चालेल. असं काही कंपल्शन नाही की तुम्ही कणकेचाच घेतला पाहिजे. मात्र कणकेच्या दिव्याला आपल्या गरुड पुराणानुसार, वेद पुराणानुसार अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेलं आहे की इतर कोणतं दिवा वापरण्यापेक्षा जर आपण कणकेचं दिवा वापरायला सुरुवात केली तर त्याचं जे फळ असतं ते द्विगुणित भेटायला सुरुवात होतं. म्हणून कणकेचा दिवा वापरणं गरजेचं असतं. त्यातून देखील तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही मातीची कोणतीही पंती वापरू शकता. आता जो कोणता दिवा वापरला असेल तो असू द्यात, मात्र त्याच्यातील वात संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही दिवा लावणार आहात त्यावेळेस ती वात बदलून घ्यायची आहे, वात दुसरी टाकायची आहे. अशाच पद्धतीने जुनी जी वात असेल ती संपूर्ण जळालेली असेल तर अतिशय उत्तम, हा संकेत अतिशय चांगला असतो. ज्यावेळी आपल्या दिव्यातील संपूर्ण वात जळते त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन घडण्यासाठी सुरुवात ही होत असते. मात्र जर नाही जळाली ती वात शिल्लक राहिली तर एखादा कापराचा तुकडा घ्या, एखादी दुसरी मातीची पंती घ्या, त्याच्यामध्ये ही वात ठेवा, त्याच्यावरती तो कापूर ठेवा आणि प्रज्वलित करा आणि संपूर्ण ही जी वात आहे ती जळून जाऊ द्या. तर खूप महत्त्वाची माहिती होती आणि खूप महत्त्वाचा आणि अतिशय छान आणि सुंदर उपाय आहे. उद्या अनुराधा नक्षत्र आहे, देवदिवाळी आहे. माता लक्ष्मी ही अनुराधा नक्षत्रावरती जन्मलेली होती, त्यामुळे अनुराधा नक्षत्राचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि लक्ष्मी स्थिर करण्यासाठी अतिशय अप्रतिम उपाय आहे. तर नक्कीच करा. आलेला अनुभव मला शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल, अजूनही तुम्ही आपलं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्याचबरोबर भरपूर जणींना, भरपूर मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा की ज्यामुळे त्यांच्या देखील आयुष्यामध्ये खूप सारं काही चांगलं व्हायला सुरुवात होईल स्वामींच्या कृपेने.
झालेली सर्व सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.